नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
भरदिवसा विवाहितेशी लगट करण्याचा प्रयत्न, लोणी काळभोर येथील घटना. हवेली तालुक्यातील कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीत एकाने विवाहित महिलेच्या घरात घुसून लगट करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात एकाच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना शुक्रवार ऑगस्ट 22 रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी 28 वर्षीय विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून मुबारक मोहम्मद शेख, वय 25 वर्षे, राहणार घोरपडे वस्ती, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे याचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर महिला या शुक्रवारी दुपारच्या सुमारास आपल्या घरातील काम करीत असताना घरी एकट्याच असल्याचे पाहून मुबारक शेख हा त्यांच्या घराजवळ गेला व त्याने त्याच्या अश्विनी नामक मैत्रिणीला तिला घराच्या बाहेर बोलावून घ्या, त्यांच्याकडे काम आहे असे सांगितले. पीडित महिला घराच्या बाहेर आल्यानंतर शेख तिला "मी तुला पहिल्यांदा पाहिले तेव्हापासून मला तू खूप आवडत आहे" असे म्हणून तिच्याशी जवळीक साधून लगट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने त्यास नकार दिला. यावेळी त्याने "तू फक्त सांग, मी तुझ्यासाठी काय करू ते, तुझ्या नवऱ्याला घरात घुसून मारतो, तुला उचलून घेऊन जातो" अशी धमकी दिली व तो आरोपी निघून गेला. अर्धा तास झाल्यानंतर तो पुन्हा पीडितेच्या घरात घुसला व जबरदस्ती करण्याच्या हेतूने तिच्याजवळ जाऊन ऊन बसला व छेडछाड करू लागला. यामुळे तिच्या स्त्री मनास लज्जा निर्माण झाली. या प्रकरणी तिने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव बोबडे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.